गाझियाबादच्या लोहियानगर स्थित हिंदू भवनमध्ये सेवा संस्थांच्या एका आयोजित कार्यक्रमात यती नरसिंहानंद यांनी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या भाषणामध्ये पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या बाबत अभद्र टिप्पणी केल्यामुळे तमाम मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या बेताल वक्तव्यामुळे देशात अराजकता निर्माण होत असल्याने त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एमआयएमच्या नेतृत्वात खामगाव येथील शेकडो मुस्लिम बांधवांकडून उपविभागीय अधिकारी खामगाव कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्मियांविरुद्ध भावना भडकविणारे अनेक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत. या प्रकारांमुळे दोन समुदायांमध्ये जातीय दंगल घडविण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांवर कडक कारवाई होणे गरजेचे आहे. यापूर्वी सुद्धा महंत नरसिंहानंद यांच्याद्वारे मुस्लिम धर्मियांच्या पवित्र स्थानावरून भडकाऊ वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे निश्चितच सदर प्रकार हे जाणून बुजून मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना भडकावण्याच्या दृष्टीने करण्यात येत असल्याने संपूर्ण देशामधील मुस्लिम लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे यती नरसिंहानंद सरस्वती, रामगिरी महाराज व नितेश राणे यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन एमआयएमच्या वतीने खामगाव येथील शेकडो मुस्लिम बांधवांनी उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्या मार्फत केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती तसेच पंतप्रधान, दिल्ली सरकार यांना सुद्धा पाठविण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज, खामगाव.
गेल्या काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज, त्यानंतर महंत नर नरहरसिंह आनंद आणि नितेश राणे यांचे वादग्रस्त वक्तव्य वारंवार चालूच आहे. आम्ही सरकारला वेळेवर आणि आणि ऐक वेळेवर आम्ही त्यांना निवेदनं दिले आणि त्यांचे निषेध सुद्धा केले, तरी सुद्धा सरकार त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाहीये, त्यांना अटक करत नाहीये. आमची ही मागणी आहे की बा त्यांना तात्काळ लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर फास्टॅग लावून त्यांच्यावर सुनावणी व्हावी. कारण या महाराष्ट्रामध्ये सुव्यवस्था नावाची कोणती गोष्ट राहिली नाही आहे. कायदा सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये बिघडली आहे. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, कारण हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या कुत्रे या बीजेपी सरकारजवळ सांगायला कोणता विकास कामे नाही आहेत, पण या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये या बीजेपी सरकारनं या अशा प्रकारचे नेपाळी कुत्रे, नेपाळी प्राणी सरकारचे यानं सोडलेले आहेत, जेणेकरून हे इतर कोण्या समाजाला टार्गेट करतात आणि आपले अस्तित्व आणि मार्केटिंगसाठी अस्तित्व निर्माण करून या समाजाला टार्गेट करून हे आपले अस्तित्व निर्माण करत आहेत. जेणेकरून आम्ही राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आणि राष्ट्रपतीला आम्ही ना निवेदन देऊन सांगितलं होतं की यांच्यावर तात्काळ कारवाई करा, पण यांच्यावर कोणत्याच प्रकारची अद्याप कारवाई झालेली नाही आहे. पण आम्हाला एकच सांगायचं आहे, आज आम्ही ना खामगावमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यासमोर एमआयएमच्या वतीने आम्ही जे एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आहे, यांच्यावर जर का तात्काळ कारवाई झाली नाही, यांची अटक सुद्धा झाली नाही, की याच्यापेक्षा तिकडं तीव्र आंदोलन आम्ही करू आणि हे आंदोलन चिघळलं किंवा कोणती नुकसान भरपाई नुकसान झालं तर याची जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची राहील. याची जबाबदारी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने घ्यावी.
बरोबर.
रिश्ता क्या? बीजेपी सरकार, मोदी सरकार.